प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. राज्यात आजपासून दहावीच्या परीक्षा सुरू झाल्या. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे ही परीक्षा घेतली जाते. आजपासून या परीक्षेला सुरुवात झाली आहे. तालुक्यातील पिंपरणे येथील परमपूज्य गगनगिरीजी महाराज विद्यालयात HSC बोर्डाची परीक्षा शांततामय वातावरणात सुरू झाली. केंद्र संचालक वाळे, उपकेंद्र संचालक वरपे, बाचकर यांच्या मार्गदर्शनाखाली दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू झाली असून अतिशय शिस्तबद्ध आणि शांततामय वातावरणात दहावीचा आजचा मराठीचा पहिला पेपर सुरळीत पार पडलाय. या केंद्रामध्ये एकूण 359 परीक्षार्थी बसले असून पिंपरणे, कणोली, कोळवाडे, डिग्रस, आंभोरे, देवगाव, निमगाव टेंभी या 7 गावातील विद्यार्थ्यांचा समावेश आहे. तर या केंद्रावर police head constable Mayur Ramesh Elke यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. परीक्षा सुरू होण्यापूर्वी प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी आता परीक्षार्थींना अतिरिक्त मिनिटं यंदा दिली जाणार नाहीत. विद्यार्थ्यांना शेवटी प्रश्नपत्रिका पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त 10 मिनिटे मिळणार आहेत. गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही 10 मिनिटं वाढवून देण्यात येणार असल्यामुळं विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची booking सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.